संपूर्ण देशाचं लक्ष लागून असलेल्या 16 आमदारांच्या अपात्रतेचा अनपेक्षित निकाल समोर आल्यानं पाचोरा इथल्या संतप्त उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या प्रतिकात्मक फलकाला जोडे मारत फलक जाळत तीव्र निषेध व्यक्त केला आहे.
2022च्या जूननंतर जे काही या राज्यामध्ये 1950 पासून तर आतापर्यंत जी काही लोकशाही मार्गाने राज्यव्यवस्था चालू होती तिचा खून करण्याचा जो काही प्रयत्न झाला त्याचा अंतिम निकाल काल शिंदेचे जे अध्यक्ष आहेत, मी विधानसभेचे अध्यक्ष म्हणणार नाही त्यांना, ते शिंदे सेनेचे जे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर यांनी जो काही निकाल दिलेला आहे त्याचा सर्वप्रथम आम्ही निषेध व्यक्त करतो. आपला बाप नालायक आहे असं कोणता पोरगा आजपर्यंत म्हणतो का जाहीरपणाने? त्यामुळे नार्वेकरांना दोष देऊन उपयोग नाही, त्यांचा बापच नालायक आहे तर पोरं किती नालायक असतील हे सांगायची काही गरज नाही आपल्याला इथं. परंतु अंतिम सत्य हे आहे की ज्या शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सहीने हे सगळे गद्दार एबी फॉर्म घेऊन निवडून आले, ते सगळे गद्दार आज म्हणतायत की ही उद्धव ठाकरे आमचे पक्षप्रमुख नाही आणि कार्यकारिणीची सभा न होता ते पक्षप्रमुख झाले. अशा प्रकारची जी काही सेटिंग करून फडणवीसांबरोबर असेल, अमित शहा बरोबर असेल, मोदींच्या बरोबर असेल, तर भाजप बरोबर जाऊन शिंदेंनी आणि त्यांच्या या बाकीच्या गद्दारांनी जी काही कृती केलेली आहे या कृतीला लवकरच सर्वोच्च न्यायालयामध्ये योग्य ते न्याय मिळेल असं आम्हाला वाटतं. उद्धव साहेब आणि त्यांची शिवसेना म्हणजेच आमचं धनुष्यबाण असलेली शिवसेना पुन्हा उद्धव साहेबांकडे राहील. आम्ही सर्वजण निकाल काहीही लागो ठामपणे मूळ शिवसेनेबरोबर म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेसोबत आहोत आणि महाराष्ट्रामध्ये सगळीकडे हे चित्र आहे. या निमित्ताने उलट ह्या अशा पद्धतीचा पक्षपाती निर्णय दिल्याने शिंदे आणि गद्दार गटाचा सगळ्या राज्यातनं नव्हे तर देशातनं हसू होत आहे, त्याचा पुन्हा एकदा निषेध करतो. धन्यवाद.